नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि आजचा video खूप असा मस्त होणार आहे, तो video शेवटपर्यंत बघा. आणि आज मी करणार आहे देवांचा अभिषेक. तर त्यासाठी मी तूप घेतलंय, दही घेतलंय, दूध घेतलेलं आहे, थोडंसं गूळ घेतलेला आहे आणि मध घेतलेला आहे आणि गुलाबजल घेतलेला आहे. आणि हे सर्व साहित्य मी एकत्र एका वाटीमध्ये करून घेते. मग देवांचा अभिषेक करायला सुरुवात करणार आहे. आणि तुळशीची पानं घेतलेली आहे, पाच पानं घेतली आहे मी तुळशीची. आणि जेव्हा तुम्ही ना हे अभिषेक वगैरे किंवा देवपूजा वगैरे करणार असेल ना, तर मोबाईलवरती काय करा, मस्तपैकी स्तवन लावून द्या किंवा कोणत्याही देवाची गाणी लावून द्या, खूप छान वाटतं आणि मन अगदी एकदम प्रसन्न होतं. तर पंचामृतासाठी मी काय काय घेतलेलं आहे साहित्य, तर त्यामध्ये मी घेतलं आहे मध, दही, गावरान तूप घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेला आहे, थोडासा गुलाबजल घेतलेला आहे आणि पाच तुळशीची पानं घेतलेली आहे. आणि सगळं मी एका वाटीमध्ये एकत्र केलं आहे. आणि या पद्धतीने आपलं हे पंचामृत तयार झालेलं आहे. आणि तुम्ही कशा प्रकारे पंचामृत तयार करतात नक्की कमेंट करून सांगा. आणि यामध्ये तुम्ही अजून काय काय टाकतात ते पण मला कमेंट करून सांगा. पंचामृतामध्ये मी एवढं सामान वापरलेलं आहे, जेवढं माझ्याकडं होतं तेवढं. अजूनही कुणी काही वापरत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. माझ्याकडं आहे एवढं मी वापरलेलं आहे, मला जेवढं माहीत आहे तेवढं. आणि सर्व सामान मी आता एकत्र केलेलं आहे बघा. माझं कसं आहे, एकदम साधं सिंपल पद्धतीने मी करत असते, जास्त नाही का मला अजून जास्त काही माहीत नाही, जेवढं मला माहीत आहे तेवढं मी त्या पद्धतीने करते. जर तुम्हाला काही माहीत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की मी तसं बनव करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता माझं झालं आहे पंचामृत तयार. आणि आता एक एक देव घेऊन मी अभिषेक करणार आहे आणि त्याच्यातच तुळशीची पानं पण टाकली आहेत मी. अगोदर जे आहेत ना एक एक कप्पा मी देवघराचा साफ करून घेतला, चांगला व्यवस्थित पुसून घेतला. जे फोटो वगैरे होते ते चांगले पुसून वगैरे मांडून घेतले आणि देवघरामध्ये कापड वगैरे टाकून घेतलं आहे. पहिलं जुनं आहे ते काढून घेतलं. आणि आता ह्या पद्धतीने मी सगळ्यात अगोदरची सुरुवात आहे आपण गणपतीपासूनच करत असतो, तर मी आता गणपतीचा अभिषेक करणार आहे. आणि अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणतात तर मला तर जास्त काही माहीत नाही, पण मी फक्त आपलं जे साधं सिंपल आहे ना त्या पद्धतीनेच करते. तर अगोदर जलपूजन केलं आहे, जल आंघोळ पाणी ओतलं आहे आणि नंतर जो आपला आहे ना पंचामृत ते पाच चमचे मी टाकलेला आहे. आणि video बनवत आहे, धर मुलं पण नाही घरात धरायला, तर हे बघा माझी ह्या पद्धतीने चालू आहे, काय दिसतं काय नाही. आणि मला काय वाटलं की व्यवस्थित तुम्हाला समजावा, देवाची मूर्ती वगैरे दिसावा, तर थोडंसं कॅमेरा मी साईडला घेतलेला आहे.
तर अभिषेक करताना मी फक्त ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः हा मंत्र मी म्हणत होते. अजूनही कोणता म्हणजे अभिषेक करताना म्हणत असेल तर मला माहीत नाही. मी फक्त आपलं जे साधं सोपं आहे, जे मला सहज माझ्या तोंडात येतं आणि मला खूप श्रद्धेने खूप छान वाटतं असं मी मंत्र म्हटलेले आहे. आता पंचामृतने आंघोळ घातली आहे, पंचामृत टाकलं आहे आणि आता त्यावरती मी पाणी टाकून चांगलं व्यवस्थित देवाला धुवून हे करून घेतले, क्लीन करून घेतलेलं आहे. आणि हे बघा हाताने असं चोळून वगैरे की जो दह्याचं आहे ना तर ते त्याच्यात राहत नाही जास्त. स्वच्छ कोरड्या कपड्याने काय केलेलं आहे मी पुसून घेतलेलं आहे. आणि मी सगळ्या देवांना एकत्र हळदी कुंकू न लावता एकदमच एक एक देवाला अभिषेक केला की लगेच हळदी कुंकू लावून घेत आहे. आणि अष्टगंध पण लावतात तर मग पण मी काय केलेलं आहे हळदी कुंकूच लावले, कुंकूच लावलेलं आहे देवांना. अशा ह्या पद्धतीने सर्व देवांचं मी आता अभिषेक करून घेणार आहे. हे बघा आता आपलं झालं आहे गणपतीचा अभिषेक आणि आता लावते आहे हळदी कुंकू. आणि गणपतीला हळदी कुंकू लावून देवघरामध्ये स्थानापन्न केला आहे. आणि गणपतीची जी मूर्ती आहे तर माझ्या उजव्या हाताला मी ठेवलेली आहे. आणि हा समोर हा जो video आहे ना समोरच्या कॅमेऱ्याने काढलेला असल्यामुळे तुम्हाला थोडासा उलटा दिसत असणार आहे. आणि आता आपण करणार आहे जे अन्नपूर्णा आहे ना आपल्या घरातली, तर अन्नपूर्णेचे आता मी अभिषेक करणार आहे आणि पंचामृत पाच वेळा टाकणार आहे. आणि ओम अन्नपूर्णा देवे नमः, ओम अन्नपूर्णा देवे नमः हा असा साधा सोपा मंत्र मी म्हणणार आहे. आणि जरी काही वेगळा असेल तर मला माहित नाही, मी जे आहे ते माझं साधं भोळं ते मी तुम्हाला सांगत आहे. तर मी ह्या पद्धतीने करत आहे. जर तुम्हाला काही माहित असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेस नक्की मी त्याचा त्या मंत्राचा उच्चार करेन म्हणेन तो. तर पंचामृत टाकून झाल्याच्या नंतर मी पाणी टाकलेलं आहे आणि जी मूर्ती आहे चांगली स्वच्छ करून घेतली आणि आता कापडाने लगेच चांगली पुसून घेणार आहे, कोरडी करणार आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने चांगलं कपड्याने पुसून घेतली आहे. आणि आता हळदी कुंकू लावून पुन्हा देवघरामध्ये आपलं तांदळामध्ये ठेवून स्थानापन्न करणार आहे. तर हे बघा तुम्हाला मी एक एक मूर्ती पण दाखवत आहे की म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजावा की मी कसं केलं आहे, काय केलं आहे ते. एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी केलेलं आहे, जसं मला जमन तसं. आणि तांदळाच्या वाटीमध्ये ठेवून अन्नपूर्णा धान्यामध्येच ठेवत असतो आपण. आणि देवघरामध्ये जे समोर आहे ना गणपतीच्या समोर खालचं जे स्थान आहे तिथं मांडलेलं आहे. सगळ्या देवांच्या समोर अन्नपूर्णा असते, कारण अन्नपूर्णेपासूनच आधी सुरुवात होत असते. आणि आता जे कलशातलं पाणी होतं माझं ते संपलं होतं, तर अजून मी पाणी घेतलं आहे. दोन कलश भरून घेतले होते मी, कारण मला माहित होतं जास्त पाणी लागन म्हणून. आणि आता महादेवाची पिंटीचे जे आहे ना अभिषेक करत आहे मी. आणि त्यासाठी मी जो मंत्र म्हणत आहे तो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र मी उच्चारत आहे. आणि अजून काही असला वेगळा मंत्र तर प्रत्येक वेळेस मी तेच सांगत आहे, तर नक्की कमेंट करून सांगा. मी तर हा जो मला एकदम माझ्या मनातून येतो, खूप साधा सिंपल सरळ सहज तोंडात बसतो असा मी मंत्र म्हटले म्हणत आहे आणि जो सगळं आपल्यासारख्या सर्वांनाच माहीत आहे. आणि आता पाणी टाकून सगळं मस्तपैकी जी पिंड आहे स्वच्छ केली आहे आणि स्वच्छ कापडाने चांगलं पुसून घेते. तर हे बघा चांगली व्यवस्थित क्लीन करून झालेली आहे ना. आता त्या पिंडीचे जो मधलं लिंग आहे ना त्याला आपण काहीच लावायचं नसतं. तर मी जे खाली आहे ना तर तिथं एका फक्त हळदी कुंकू लावणार आहे आणि माझ्याकडे दुसरं काही लावायला नाहीये, त्यामुळे मी फक्त आता हळदी कुंकू सर्व देवांना वापरणार लावणार आहे. आणि आपले जे आहे ते ते फक्त साधी भोळी सेवा आहे ही माझी. पण श्रद्धेने करा, मनापासून करा आणि मनापासून जर केली ना तुम्ही कशीही देवाचं फक्त नामस्मरण जरी केलं तरी तुम्हाला ते पावन होतं. आपल्या मनात फक्त भाव हवा. आणि आता महादेवाची पिंड आहे ना तर ती एका साईडला मांडलेली आहे हे बघा अशा पद्धतीनं. आणि आता जी आहे ना आपली दुसरं जे करणार आहे तर विठ्ठल रखुमाईचा अभिषेक करणार आहे मूर्तीचा. तर त्यावरती पण मी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणत होते. जी मूर्ती आहे ना तिचा अभिषेक करत होते हे बघा ह्या पद्धतीने. आणि विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला अजून काय म्हणतात मला माहीत नाही, पण मी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीच म्हणत होते. आणि मग नंतर त्यावरती पाणी टाकून चांगली स्वच्छ करून घेतली आहे आणि पुन्हा स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे आणि मग हळदी कुंकू लावणार आहे. आणि थोडीशी मूर्ती चोळून घेतली, कारण दही कुठं बसलेलं असतं, कारण मूर्तीला कोरीव काम केलेलं असतं ना त्यामुळे. तर ह्या पद्धतीने विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचा पण अभिषेक केला आहे आणि हळदी कुंकू लावून आता त्यांना पण आपण देवघरामध्ये स्थानापन्न करणार आहे मी. आणि जे आपले गणपतीची मूर्ती आहे ना त्याच्या बाजूलाच ठेवणार आहे. आणि नंतर तुम्हाला सगळं video पूर्ण झाल्याच्या नंतर मी दाखवणार आहे की मी देवघरामध्ये मूर्ती कशी मांडली आहे ते. तर बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करताना मी मंत्र म्हणत आहे, श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः हा मंत्र मी म्हणत आहे. आणि पंचामृत टाकून अभिषेक केला आणि नंतर पाणी टाकले आहे आणि आता चांगलं स्वच्छ केलेलं आहे आणि कोरड्या कापडाने आता व्यवस्थित पुसून घेणार आहे.
आणि हळदी कुंकू लावून आपल्या देवघरामध्ये स्थानापन्न करणार आहे. तर हे बघा, चांगली मूर्ती आपली चांगली स्वच्छ करायला पण वेळ लागतो, कारण video मी जास्त कुठे स्किप वगैरे केलेला नाही, भरपूर असा मोठा video आहे, कारण तुम्हाला सगळं व्यवस्थित माहिती समजावा म्हणून मी ह्या पद्धतीने सगळा video व्यवस्थित दाखवत आहे. श्रीकृष्णासाठी मी का घरी ड्रेस बनवलेला आहे आणि मी म्हणजे असंच यूट्यूबला video बघितले होते की कृष्णाला असं नाही का बिना कपड्याचं नाही पाहिजे बा देवघरामध्ये ठेवायला, वस्त्र हवे, तर मग मी घरीच बनवलेलं आहे वस्त्र. तर पुन्हा एखाद्या वेळेस गेले मी कुठं तर घेऊन येणार आहे, पण म्हटलं सध्याला मी घरी बनवून बघितलं, म्हटलं जमत का नाही, तर ह्या पद्धतीने मी वस्त्र बनवलं. आणि वरती हे बघा किती छान अशी दिसत आहे ना. तर एका मी मागं व्हिडिओमध्ये पण शेअर केलेलं आहे. अजून एक वस्त्र मी बनवलं होतं पण ते व्यवस्थित आलं नाही, मला जमलं नाही. पुन्हा एकदा नवीन पुन्हा ट्राय करणार आहे दुसरं वस्त्र बनवण्याचं मी. तर हे बघा, आता श्रीकृष्णाच्या मूर्तीला पण आपल्या देवघरामध्ये स्थानापन्न केलं आहे. आणि आता अभिषेक करायचा आहे तो आपला देवीचा. आणि ही मूर्ती माझ्याकडे आहे, नेमकी मोठ्या देवीची आहे की कुलस्वामिनी तुळजापूरच्या आईचा आहे हे मला माहित नाही, पण नक्की तुम्ही सांगा कमेंट करून. मला तर मी मोठ्या देवीची मूर्ती समजत होते आतापर्यंत, पण कोणती का असेना सगळे देव एकच आहे वरून देवी. तर मी त्या देवीचा पण हे करत आहे, अभिषेक करते पंचामृत टाकून. आणि त्यासाठी मी मंत्र म्हणत आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे सर्व मी पाच सहा वेळा म्हटले आणि देवीचा अभिषेक केलेला आहे. आणि पुन्हा माझं कलशातील पाणी संपलं तर पुन्हा पाणी घेतलेलं आहे आणि पाणी टाकून पुन्हा चांगलं मूर्तीला स्वच्छ करून घेतलेलं आहे हे बघा असं. आणि चांगलं स्वच्छ केल्याच्या नंतर पुन्हा स्वच्छ कापडाने चांगलं कोरडी करून घ्यायची आहे, की दह्यामुळे काय होतं मूर्ती तेलकट होते दही तुपामुळं, तर त्यामुळे आपल्याला काय करायचंय कापडाने चांगली मूर्ती पुसून घ्यायची आहे. आणि पुसून झाल्याच्या नंतर हळदी कुंकू लावून मूर्ती पुन्हा देवघरामध्ये मूर्तीला स्थानापन्न करणार आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण देवांची पूर्ण देवांचा अभिषेक केलेला आहे. आणि हा तुम्हाला अभिषेक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि मन आतून इतकं प्रसन्न होतं ना का विचारू नका, खूप छान वाटतं. आणि आता हे जे आहे ना अभिषेकचं पाणी जे उरलेलं आहे ना, तर हे मी बाहेर माझे झाडं आहेत त्या झाडांना टाकणार आहे, कारण त्याच्यावर कोणी जात नाही. आणि जरी तुमच्याकडे झाडं नसेल तर एका साईडला टाका की तिथे कुणी ये जा करत नसणार आहे तिथं, तर मी हे तिथंच टाकून देणार आहे. आणि जास्त फुलं नव्हते, जेवढं फुलं होतं तेवढं मी देवाला वाहिलं आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीने फुल वगैरे वाहून घेतलं. तिला जो आहे ना आता बाकीचं सगळं सामान साईडला ठेवलं, देवाला दिवा लावला आहे आणि खूप छान प्रसन्न मस्त. आणि अशा वेळेस काय होतं माहिती आहे का, जेवढं घरातली निगेटिव्ह ऊर्जा असते ना आज आपल्या मत सगळी निघून जाते, मनात सुद्धा अजिबात असं नाही का निगेटिव्ह विचार येत नाही, खूप छान वाटते. आणि देवांना हळदी कुंकू लावल्याच्या नंतर मी मला पण लावला आहे आणि मी बघत आहे लागलं की नाही लागलं व्यवस्थित. आणि हे बघा ह्या पद्धतीने दिवा लावला आणि सगळं ठेवलं, बघा किती सुंदर दिसत आहे ना. तर तुम्हाला हा माझा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगत जा. व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करत जा. कमेंट करा केली का म्हणजे समजतं तुम्हाला नेमकं व्हिडिओमध्ये काय आवडलं काय आवडलं नाही. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. आणि जी जुनी अगोदरची रांगोळी होती ना तर ती रांगोळी मी काय केलेली काढून घेतली आणि नवीन आता लक्ष्मीचे पावलं जे आपल्या दोन रेषा असतात ना कडाने त्या टाकल्या आणि मस्तपैकी स्वस्तिक काढलेला आहे. तर ह्या पद्धतीने मी स्वस्तिक काढलेला आहे बघा. आणि आता ही आपली मस्त अशी छान रांगोळी झालेली आहे आणि हे स्वस्तिक आहे आणि याच्यावरती मी ना हळदी कुंकू टाकणार आहे आणि सगळे भांडे वगैरे आहे सगळं मागं घेऊन जाणार नंतर. आणि मस्तपैकी देवाची आरती म्हणणार आहे मी. आणि आरतीमध्ये मी फक्त गणपतीची आरती करणार आहे कारण मला दुसरी आरती जास्त जमत नाही. हळूहळू आपली आता सुरुवात आहे. आणि मोबाईलवरती मी आरती लावली असती पण मोबाईल एक असल्यामुळे आरती पण लावणं शक्य होत नाही. आणि आता ह्या पद्धतीने आपली सगळी देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आता. आणि मी देवांना नमस्कार पण केला आहे आणि मस्त आता कापूर लावणार आहे. आणि कापूर नेहमी लावत जा घरात, रोज कापूर लावत जा. मी म्हणन की कापुरामुळे काय होतं माहितीये का, ती जी घरातली जी निगेटिव्ह एनर्जी असते ना सगळी नाहीशी होती आणि घर एकदम प्रसन्न आणि खूप छान वाटतं. नक्की तुम्ही कापूर जा कापूर जाळत जा. आता देवपूजा झाल्याच्या नंतर बघा तुम्हाला पूर्ण देवघर दाखवते मी. ह्या पद्धतीने आहे, सगळे देव वगैरे मांडलेले आहे. तर रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.